सूर्यप्रकाशाला सुद्धा आतमध्ये येताना 10 वेळा विचार करायला लागायचा, एवढ्या वस्ती होत्या. तटबंदीची ही जी तोफा ठेवण्याची जागा आहे तिथे ही जी पूर्ण आतमध्ये बाहेर जाण्यासाठी जागा आहे तिथे पूर्णपणे पाईपलाईन्स होत्या, बाथरूमच्या पाईपलाईन्स पूर्णपणे. 2004-5च्या दरम्यानमध्ये ह्या गडाची सुद्धा परिस्थिती होती की गडावर अनधिकृत बांधकाम होते, वस्त्या गेल्या होत्या आणि अवैध धंदेसुद्धा चालायचे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता की ही जी जागा आहे त्या काळामध्ये Portuguese आणि British तोफ डागण्यासाठी केले जायचे. सर्वप्रथम स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना वंदन करून आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करतो. मी गणेश मांडवकर आणि माझा सहकारी सूरज भाऊ तुम्हा सर्वांचे दुर्गसेवक सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. अंदाजे 2 महिने झाले असतील आपण कोणताही गड सर केला नाही किंवा कोणत्याही गडाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली नाही, कारण कामाचा व्याप तर असतोच. मेडिकल फील्डमध्ये आम्ही दोघंही कामं करतो आणि त्यानंतर गड संवर्धनसारखी सुद्धा आम्ही कामं करतो. मोहिमा असल्यामुळे मग तो जो संडेची सुट्टी असते ते मोहिमांमध्ये द्यावी लागते, त्याच्यामुळे जो बाकीचा जो राहिलेला वेळ आहे तो आम्ही गड सर करण्यासाठी देतो. आणि आपल्या चॅनलचे तुम्हाला उद्दिष्ट माहितीच आहे की मुंबईमधील असू दे या महाराष्ट्रामधील असे गडकोट जे शक्यतो कोणाला माहिती नाही किंवा शक्यतो त्या गडांचा इतिहास तुमच्यापर्यंत कोणाला पोहोचवला गेला नसेल किंवा तुम्ही तो वाचू शकला नसेल, त्याच्यामुळे त्या गडांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि त्याच गडांपैकी आपण अशा मुंबईमधील असे खूप गडकोट आपण फिरलो, त्या गडांचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवला. आणि आत्ताच रिसेंटली आपण वसई गडाचा जो ब्लॉग आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. तो खूप मोठा गड आहे. तसा बघायला गेलं तर आपण दुसरा पार्टसुद्धा काढू शकतो, आपण प्रयत्न करतच आहोत. आणि त्याच प्रयत्नानुसार आपण पुढे येऊन आज मुंबईमधील एक महत्त्वाच्या गडाला आपण भेट देण्यासाठी आलो आहोत. अशा गडाची माहिती जो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, ज्या गडाशी मराठ्यांचा खूप मोठा संबंध होता आणि मुंबईमध्ये जर हल्ला करायचा असेल तर ह्या गडाला जिंकणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि त्याचमुळे ह्या गडाचा इतिहास तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्यासाठी आलेलो आहोत. तर पुढील माहिती मी तुम्हाला पुढे देणार. तसं बघायला गेलो तर गडाचा इतिहास खूप रंजक आहे, ते त्याबद्दल तुम्हाला मी पुढे सांगेन. सर्वप्रथम आपण गडामध्ये जे आत्ता अस्तित्व असलेले अवशेष आणि त्यानंतर गडाचा इतिहास हा तुम्हाला पूर्णपणे सांगेन. परंतु मुंबईमध्ये असे आपल्या शिवभक्तांपैकी किंवा गडप्रेमींपैकी खूप जण मुंबईमध्ये राहतात, परंतु मुंबईमध्ये असे कित्येक गडकोट आहेत जे पोर्तुगीजकालीन असू दे या ब्रिटिशांच्या काळातले असू दे, पण तिथं मराठ्यांचं काही ना काही वास्तव्य किंवा मराठ्यांचा तिथे कधी ना कधी हल्ला झालेलाच होता. त्याच्यामुळे तो इतिहास खूप कमी जणांना माहिती आहे किंवा खूप कमी जण अशा गडावर आलेले आहेत.
आणि प्रत्येक अशा गडकोटांवर किंवा कोणत्याही गडावर जायच्या आधी त्या गडाचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचा असतो. आणि त्या गडाचा अभ्यास करताना सर्वप्रथम आपल्याला माहिती खूप महत्त्वाची असते. ती माहिती उपलब्ध करून घेणे महत्त्वाचे असते. खूप वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं ऑनलाईन अवेलेबल असतात, ग्रंथालयामध्ये अवेलेबल असतात किंवा गुगलवर कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्याला भेटतात, नकाशे भेटतात, त्याप्रमाणे मी अभ्यास करतोच. परंतु प्रत्येक गडाचा अभ्यास करायच्या आधी मला जी खूप महत्त्वाची माहिती उपलब्ध करून देणारे आमचे मित्र मनोजदादा रहाटाळ, ते दरवेळी मला सतत सहकार्य करत असतात. त्याच्यामुळे त्यांचे या व्हिडिओमार्फत मी खूप आभार मानतो की बाबा दरवेळी गडाचा अभ्यास करणं आणि डॉक्युमेंट्स उपलब्ध करणं हे खूप कठीण गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे ते डॉक्युमेंट्स उपलब्ध करून देणं, त्यांचा साठवलेला जो खजिना आहे, जो माहितीचा खजिना आहे आणि मी जो अभ्यास केला त्या दोन्ही ह्याच्यावर मूलभूत असं मी व्हिडिओ बनवतो. आणि त्या दोन्ही माहितीवर जर आपण व्हिडिओ बनवेल तर तुम्हाला एक ॲक्च्युअल म्हणजे त्या गडाचा इतिहास तो तुम्हाला समजला जातो. किंवा because कारण आपण थोडक्यात बोलायला गेलो ना तर खूप असे यूट्यूबर्स आहेत ऐतिहासिक जे व्हिडिओ तर बनवतात, गडांचे अवशेष दाखवतात, परंतु त्या अवशेषांमागचा इतिहास, त्या अवशेषांचा कसा वापर केला जायचो, त्या गडामध्ये इतिहास काय, गडामध्ये कोणी हल्ला केला, कसा मराठ्यांनी काबीज केला, हा सगळा इतिहास खूप कमी जण सांगतात. त्याच्यामुळे तो इतिहास, ॲक्च्युअल इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. उत्सुकता तर लागलीच असेल की म्हणा आता नक्की कोणत्या गडावर आलो आहोत. या परिसरात जे राहतात त्यांना या गडाचं लोकेशन माहिती असेल, पण गडाचा इतिहास खूप कमी जणांना माहिती आहे. स्पेशली स्थानिक लोकांना सुद्धा खूप कमी या गडाचा इतिहास माहिती आहे. या गडावर सर्वप्रथम कसं यायचं हा जर प्रश्न पडला तर तुम्ही दादर किंवा प्रभादेवी या रेल्वे स्टेशनपासून वरळी गावाजवळ येणारी बस पकडून तुम्ही या गडाच्या थोडा दूरवर येऊ शकता. तिथून एक वॉकिंग डिस्टन्स 10-15 मिनिटाचा आहे. किंवा डायरेक्ट जर तुम्ही तुमची पर्सनल गाडी घेऊन येत असाल तर ती पूर्ण गडाच्या पायथ्यापर्यंत येते. आत्ता आम्ही दोघंसुद्धा पर्सनल गाडीनेच आलेलो आहोत, बाईक घेऊन. हा गड वरळी शहरानजीक वसलेला असून ह्या गडाचं बांधकाम पूर्णपणे बेसॉल्ट खडकापासून झालेलं आहे. भारतीय पुरातत्व खात्याच्या अनुसार ह्या गडाचं बांधकाम 1560 ते 1561 या कालावधीमध्ये पोर्तुगीजांकडून करण्यात आलं असं त्यांनी अंदाज लावलेला आहे. आणि त्यानंतर 1661च्या दरम्यान पोर्तुगीजांची कॅथरीन ऑफ ब्रांगाझा हिचं लग्न इंग्लंडच्या चार्ल्ससोबत झालेलं आणि त्यावेळी पोर्तुगीजांनी हा पूर्णपणे प्रदेश इंग्रजांच्या म्हणजे ब्रिटिशांच्या ताब्यात दिला आणि त्यानंतर ब्रिटिशांनी या गडावर ताबा मिळवला. आणि त्यानंतर त्यांनी ह्या एरियामध्ये जेवढा काही प्रदेश आहे, जेवढे काही गड आहेत, त्या गडांचं त्यांनी बळकटीकरण केलं. कारण त्यांना माहिती होतं हा गड मुंबईमध्ये प्रवेश करायचा असेल, त्या काळातला बॉम्बे, त्या बॉम्बेमध्ये जर प्रवेश करायचा असेल तर हे गड खूप महत्त्वाचे असते. त्याच्यामुळे ब्रिटिशांनी पहिले या गडाचं पूर्णपणे बळकटीकरण केलं. आता जर तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघत असाल तर वरळीचं sea link तुम्हाला दिसत असेलच, बरोबर. तर वरळीच्या सी लिंकच्या त्या पलीकडे तुम्हाला मी पूर्णपणे व्हिडिओ त्याच्यामध्ये दाखवेनच, परंतु वरळीच्या सी लिंकच्या पूर्ण त्या पलीकडे आहे तो वांद्रेगड. आता आपण बांद्रा बोलतो, ते आहे वांद्रेगड. ह्या बाजूला आहे ते माहीमगड, बरोबर, माहीमचा किल्ला आपण बोलतो. आणि आपण जो स्थित आहोत तो वरळीचा गड. म्हटलं तर एक you pattern, you शेपमध्ये पॅटर्नमध्ये पोर्तुगीजांनी गड बांधले होते. म्हटलं तर आता व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेनच, दाखवल्यानुसार जर तुम्हाला पूर्णपणे मुंबईमध्ये जर प्रवेश करायचा असेल तर माहीमची खाडी जे आता सुप्रसिद्ध आहे, तर माहीमच्या खाडीतून मुंबईमध्ये प्रवेश केला जायचा. कारण मुंबई ही सर्वप्रथम पूर्ण अटॅच नव्हती, त्यावेळी 7 बेटं होती. ते 7 बेटांची पूर्णपणे जर आपण एकत्र केलं तर ती अटॅचमेंट होती. तर मुंबईमध्ये जर तुम्हाला सर्वप्रथम प्रवेश करायचा असेल तर तुम्हाला माहीमच्या खाडीतून प्रवेश करणं गरजेचं होतं. आणि माहीमच्या खाडीतून प्रवेश करायचा असेल तर पहिले ह्या 3 गडांना सामोरे जावं लागायचे. एका बाजूला वांद्रे, वरळी आणि माहीम ह्या 3 गडांचा सामोरा करून आपण पुढे जाऊ शकलो असतो. आणि Portuguese आंनी हे गड ह्यासाठी बांधले की मुंबईचे जर खाडीचं जर त्यांना संरक्षण करायचं असेल तर हे गड खूप महत्त्वाचे आहेत. कारण एखादा जर शत्रू, एक आपण ॲझ्युम केला, एखादा जर शत्रू दिल्ली साईडून असू दे, गुजरात, राजस्थान किंवा अरब देशातून आला तर सर्वप्रथम आला तर ह्या समुद्रामार्गी ह्या माहीमच्या खाडीतून प्रवेश करून मुंबईमध्ये जाईल, बरोबर. तर त्याच मुंबई प्रदेशाचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी हे 3 गड बांधले. आणि ह्या गडांचा प्रामुख्याने वापर ह्यासाठीच करायचा, टेहाळणी म्हणून केला जायचा. कारण ह्या गडावरून जर एखाद्या शत्रूंची जर गलबता आली, जहाजं आली, तर ह्या गडावरून त्यांच्यावर इझिली हल्ला करू शकले होते. त्याच्यामुळे Portuguese आंच्या आणि ब्रिटिशांच्या अनुषंगाने हे गड त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे होते. त्याच्यामुळे त्यांनी ह्या ब्रिटिशांनी ह्या गडाचं बळकटीकरण केलं. गडाचे अवशेष आणि गडाचा रंजक इतिहास सांगण्याआधी तुम्हाला मी त्या गडाची पूर्वपरिस्थिती सांगू इच्छितो. कारण आपण ह्या आधी पण 2-3 गडांच्या ब्लॉग आधी आपण एक माहीम दुर्गाचा पण ऐतिहासिक ब्लॉग बनवला होता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती दिली होती. आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी एंट्री भेटली नाही कारण अनधिकृत बांधकाम एक रिसेंटली तोडलं गेलं होतं आणि त्याच्यामुळे BMC तर्फे किंवा महाराष्ट्र सरकारतर्फे आतमध्ये जाण्यासाठी मनाई होती. सो सेम सिच्युएशन ह्याच गडाची सुद्धा होती. कारण ह्या गडावर तुम्ही जर आधीचा जर इतिहास बघितलात, ह्या गडाच्या आधी आपण माहीमचा सांगू की माहीमच्या गडाचा जर आधीचा इतिहास तुम्ही बघितला तर आतमध्ये इतक्या वस्ती होते, इतक्या अनधिकृत बांधकाम होते की अक्षरशः सूर्यप्रकाशाला सुद्धा आतमध्ये येताना 10 वेळा विचार करायला लागायचा, एवढ्या वस्ती होत्या. तटबंदीची जी ही जी तोफा ठेवण्याची जागा आहे तिथे ही जी पूर्ण आतमध्ये बाहेर जाण्यासाठी जागा आहे तिथे पूर्णपणे पाईपलाईन्स होत्या, बाथरूमच्या पाईपलाईन्स पूर्णपणे सोडले गेलेले होते. सो सेम सिच्युएशन ह्या गडाची सुद्धा होती एकेकाळी 2004-5च्या दरम्यानमध्ये ह्या गडाची सुद्धा परिस्थिती होती की गडावर अनधिकृत बांधकाम होते, वस्त्या गेल्या होत्या आणि अवैध धंदेसुद्धा चालायचे. परंतु स्थानिक नागरिकांच्या आणि शिवभक्तांच्या आव्हानामुळे खूप वेळा आव्हान केले गेले, परंतु तिकडे दुर्लक्ष केलं गेलं. इतिहासकारांच्या मते सुद्धा या गडाचं संवर्धन व्हायला पाहिजे, या परिसराचं संवर्धन व्हायला पाहिजे अशा खूप मागण्या केल्या गेल्या, पण त्याच्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं गेलं. पण शेवटी राजकारण्यांनी 2008 ते 9च्या दरम्यान स्थानिक नागरिकांच्या आणि शिवभक्तांच्या प्रेशरमुळे की त्यांनी टाकलेल्या प्रेशरमुळे या गडाचं संवर्धन केलं. परंतु त्या संवर्धनानंतर पूर्णपणे गडाचं ऐतिहासिक जे वैभव आहे ते पूर्णपणे स्वरूप पलटलं गेलं, पूर्णपणे बिघडून गेलं असं बोलू शकतो. कारण तो इतिहास ऐतिहासिक जे ते पूर्ण अवशेष होते आणि आताच्या ऐतिहासिक अवशेषामध्ये खूप फरक आहे आणि पूर्ण त्यांची फेसलिफ्ट झाल्यामुळे ते इतिहासाचे अवशेष ऐतिहासिक ते आत्ता बघायला तुम्हाला खूप क्वचित मिळतील, खूप कमी असे अवशेष आहेत जे तुम्हाला मी पुढे दाखवेनच. गडामधला सर्वात महत्त्वाचा आणि प्रामुख्याने जो वापरला गेलेला हा जो अवशेष आहे तो म्हटला तर बेल टॉवर. ह्या गडाचा प्रामुख्याने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वापर कशासाठी केला जायचा की ह्या खाडीच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी, कारण मुंबईमध्ये जर प्रवेश करायचा असेल तर माहीम खाडीचा त्या काळी वापर केला जायचा आणि त्या खाडीवर आणि ह्या एरियाच्या पूर्ण आसपासवर शत्रूंची गलबतं यायला नको किंवा त्यांच्या आलीच तर त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी या गडाचा वापर केला जायचा. आणि त्याच्यामुळे ह्या गडाला टॉवर का म्हटलं जायचं, तर ह्याला बोलतात बेल टॉवर. ह्या गडाचा जो सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे तो बेल टॉवर. बेल टॉवर म्हटलं तर ह्या अँगलला इकडे वरती घंटी अडकवली जायची. घंटी म्हटलं तर Portuguese घंटा तुम्हाला माहिती आहे की केवढी मोठी आहे, ती तुम्हाला वसईच्या गडाच्या बाबतीत तुम्हाला सांगितली होती की त्या चर्चमध्ये सुद्धा घंटा होत्या. त्या घंटा ज्यावेळी मराठ्यांनी तो गड जिंकला त्याच्यानंतर त्या तिन्ही घंटा त्यांनी इकडून नेऊन पुण्यामधले वेगवेगळ्या मंदिरामध्ये स्थापन केला. एक नाशिकच्या मंदिरामध्ये सुद्धा स्थापन केली, जे आपण आता जस्ट रिसेंटली आपण व्हिजिट केलेलं. तर ही होता वॉच टॉवरमध्ये या घंटा इथे लटकवली जायची. त्या घंटेचा वापर ह्यासाठी केला जायचा की जर आसपासच्या प्रदेशामध्ये जर शत्रूंचा हल्ला झाला तर आपल्या सैन्याला आणि आपल्या आजूबाजूच्या सैन्याला सतर्क करण्यासाठी, सावध करण्यासाठी या घंटेचा वापर केला जातो. समजा शत्रू आला अचानक तर हा घंटा वाजून पूर्णपणे शत्रूंची जी गलबत आहे, शत्रूंची जी सैनिक आहेत ते पूर्णपणे सावध केली जायची. त्याच्यामुळे ह्या अवशेषांचा त्या काळामध्ये Portuguese किंवा British खूप मोठ्या प्रमाणात वापर करत होते. आपण या गडाचा ब्लॉग बनवायच्या आधी आपण माहीम दुर्गाला भेट दिली होती आणि जर ती व्हिडिओ तुम्ही जर बघितली नसेल तर ती पहिली सर्वप्रथम बघा, कारण त्या गडाची जी रचना आपण जी बाहेरून दाखवली होती त्या तटबंदीची रचना आणि ह्या तटबंदीची रचना शक्यतो सेम आहे, कारण आपण आत माहीम दुर्गाच्या आतमध्ये गेलो नव्हतो पण ह्या गडाच्या आतमध्ये आलो. सो माझ्या निदर्शनावरून एवढंच समजून येतं की ह्या गडाची जी तटबंदीची रचना आहे ती त्या गडाशी पूर्णपणे संलग्न आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता की ही जी जागा आहे त्या काळामध्ये Portuguese आणि British तोफ डागण्यासाठी केले जायचे. माझ्या मागे पूर्ण मोठा प्रदेश आहे मुंबईचा, जो पहिला 7 बेटामध्ये विभागला गेला होता. समोर दिसतो तो दादर, माहीम, बांद्रा, या साईडला वरळी. म्हटलं तर ह्या एरियामध्ये ह्या खाडीतून जर एखादा शत्रू जर प्रवेश करत असेल तर त्याच्या शत्रूंच्या गलबतावर जर हल्ला करायचा असेल तर इकडून तोफा डागणे खूप महत्त्वाचे होते. त्याच्यामुळे हे अँगल ते Portuguese जास्त वापरले जायचे. ही जी जागा आहे या जागेवरून तुम्ही समजून येत असेल तुम्हाला की त्या काळातले ज्या पोर्तुगीजांच्या तोफा किती अवाढव्य आणि बलाढ्य होत्या. जर एखादी जर इथून तोफ डागली तर ती कितपर्यंत लांब पोहोचू शकते एवढा तिचा पट्टा असू शकतो. या बाजूला दोन तुम्हाला स्ट्रक्चर दिसतात, त्या स्ट्रक्चरचा वापर ह्यासाठी केला जायचा, जर एखादी जर तोफ डागली तर ती त्याच प्रेशरने मागे यायची आणि त्या जर तोफेला जर कंट्रोल ठेवायचं असेल किंवा त्या तोफेला जर मागच्या मागे यायचं नसेल तर त्यामुळे इथे दोन बांबूंचे स्ट्रक्चर किंवा दोन असे लाकडी ठोकळे ओंडके वापरून त्याला एक सपोर्ट दिला जायचा. काही त्याप्रमाणे ते काही स्ट्रक्चर्स असू शकतात, त्या स्ट्रक्चरनुसार इकडे सपोर्ट दिला जायचा. त्याच्यामुळे ह्या दोन स्ट्रक्चर्सचा वापर केला जायचा. तिसरं म्हटलं तर तुम्ही माझ्या पायाखाली बघू शकता ही जी जागा आहे पूर्णपणे, ह्या जागेचा वापर त्या काळामध्ये गडावरच्या ज्या तटबंदीवर जे साचलेले जे पाणी आहे ते बाहेर जाण्यासाठी केलं जायचं. म्हणजे विचार करा की त्या काळातले पोर्तुगीजांचं जे स्थापत्य केल्याची जी गड बांधण्याची जी कला होती ती सुद्धा एक खूप महत्त्वाची होती. त्याच्यामुळे ही जागा आहे ती पूर्णपणे पाणी जाण्यासाठी होती. आणि माझ्या बाजूला ह्या बाजूला जर तुम्ही आलात तर ही जागा हे बघा, माझ्या वाचनानुसार मी जे आत्तापर्यंत स्टडी केली त्यानुसार इथे दिवे लावले जायचे. म्हटलं तर हिची स्ट्रक्चर असं बनवलेलं आहे की जर इकडे एखादा दिवा लावला गेला तर त्याचा जो उपयोग आहे तो फक्त गडावरच्या आतल्या सैन्यालाच होईल, ना की बाहेरच्या. जर इकडे जर दिवा लावला तर हा प्रकाश फक्त या एरियापुरती मर्यादित राहील आणि बाहेरच्या शत्रूला गडाचा काहीही स्ट्रक्चर दिसणार नाही. अशा प्रकारे या गडाचा पूर्णपणे स्ट्रक्चर बनवलेला आहे. म्हटलं तर इकडचा जो प्रकाश आहे तो फक्त आपल्या सैन्याला उपयोगी पडेल, जे कोण गडामध्ये उपस्थित असेल त्या सैन्याला उपलब्ध पडेल, पण बाहेरच्या सैन्याला त्या प्रकाशाचा कोणत्याही प्रकारचा उपयोग होणार नाही. अशा प्रकारच्या गडावरचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. आणि गडाच्या तटबंदीचा जर तुम्ही विचार केला तर ही गडाची तटबंदी तुम्ही बघू शकतात की किती मोठी आहे. म्हणजे अंदाजे 4 ते 5 मीटरची ही तटबंदी असू शकते. एवढी मोठी तटबंदी जर आपल्याला फोडायची असेल एखाद्या तोफेने तर केवढा मोठा मारा करावा लागेल तो तुम्ही विचार करू शकता. म्हणजे त्या काळचं स्ट्रक्चर किती महत्त्वाचं होतं आणि गडावर हल्ला करून हा गड जिंकणं किती कठीण होतं हे या तटबंदीवरून तुम्हाला पूर्णपणे दिसून येईल. गडावर तुम्ही प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम लागतो तो गडाचा महत्त्वाचा आणि मेन दरवाजा, जो गडामध्ये प्रवेश केला जातो. एकुलता एक दरवाजा आहे. आता पहिल्या काळामध्ये कुठले किती दरवाजे असतील किंवा गुपित दरवाजे असतील ते आपण सांगू शकत नाही परंतु हा आहे तो महत्त्वाचा दरवाजा जिथून आपण गडामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा गडाचा महत्त्वाचा जो भूभाग आहे, म्हटलं तर गडाचा जो महत्त्वाचा जो पार्ट आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये मंदिर, या साईडला जिमखाना, वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती आणि वरच्या बाजूला जाणारी आहे ती तटबंदी. आत्तापर्यंत आपण महत्त्वाचे सर्व अवशेष बघितले. गडावर आपण प्रवेश केला. गड इतका मोठा नाही आहे, त्याचा घेरा खूप मोठा नाही आहे. प्रवेश केल्यानंतर बरोबर डाव्या बाजूलाच दिसते ती जिमखाना, म्हटलं तर व्यायामशाळा. स्थानिक लोकांच्यासाठी ही व्यायामशाळा उघडलेली आहे. ही व्यायामशाळा बघितल्यानंतर तुम्हाला इथे ना खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे वनस्पती, फुलांची झाडं, वेगवेगळ्या प्रकारची झाडं दिसतील. परंतु एक कौतुक करायचं म्हटलं तर स्थानिक लोकांना हे जे आहे इकडचं क्रेडिट ते स्थानिक लोकांना दिलं पाहिजे की त्यांच्या मदतीने किंवा त्यांच्यामुळे हा गड सुस्थितीत आहे आणि एकदम स्वच्छ ठेवला गेला. आणि इथे मस्त मोठमोठ चांगल्या चांगल्या प्रकारची झाडं सुद्धा इथे लावलेली आहेत. त्याच्यामुळे गडाला एक वेगळ्याच प्रकारचं एक लुक किंवा त्यांचं सौंदर्य एक उठून दिसतं. त्याच्यामुळे स्थानिक लोकांचं, स्थानिक शिवभक्तांचं कौतुक करावं तेवढं कमीच. गडावरील महत्त्वाच्या अवशेषांपैकी जो आपण म्हटलं जातो की मुंबईमध्ये असे Portuguese कालीन आणि British कालीन खूप असे गडकोट आपल्याला पाहायला मिळतील, पण त्या संपूर्ण गडकोटांपैकी असा हा पहिला गडकोट असेल माझ्या मते. जसं आपण मुरुड जंजिरा जर तुम्ही बघितलं तर पूर्ण आजूबाजूला खारं पाणी आहे समुद्राचं, त्याचप्रकारे ह्याच्यासुद्धा बाजूला समुद्र आहे, खारं पाणी तर असणारच. तर हे असे गडकोट महत्त्वाचे का मानले जातात, कारण पूर्ण आजूबाजूला खारं पाणी असून सुद्धा ह्या गडावर प्रामुख्याने आपल्याला एक विहीर पाहायला मिळते आणि त्याच्यामध्ये गोड पाणी तुम्हाला पाहायला मिळतं. म्हटलं तर गोडा पाण्याची विहीर आपण इथे पाहू शकतो. म्हणून ह्या गडाचं महत्त्व खूप इम्पॉर्टंट होतं, कारण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये खूप असे कमी गडकोट आहेत ज्या गडांवर गोडा पाण्याची विहीर किंवा गोडा पाण्याचे जे साठा आहे ते तुम्हाला पाहायला मिळतं. बरोबर ह्या बाजूला जर तुम्ही बघितलात तर मारुतीरायाचं मंदिर आहे. मारुतीरायाची जी मूर्ती आहे ती शक्यतो आत्ता स्थापन केलेली आहे, म्हणजे आता स्थानिकांनी किंवा आता काही वर्षांपूर्वी स्थापन केली असावी. मोस्टली आपण आपला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडांवर जर तुम्ही बघायला गेलात तर मारुतीरायाची मूर्ती ही स्थापन केलेली असते, कारण ती एक शक्तीची देवता आहे आणि ती आपल्याला शक्ती प्रदान करते. त्याच्यामुळे ह्या गडावर एक महत्त्वाचं हिंदू देवदेवतांच्या मंदिरामध्ये जर प्रामुख्याने बघायला गेलो तर मारुतीरायाचे जे मूर्ती आहे, जी मंदिर आहे, जे तुम्ही जेव्हा गडावर जेव्हा प्रवेश कराल तर बरोबर समोरच तुम्हाला ही मूर्ती किंवा हे मंदिर पाहायला भेटेल. ते दर्शन करून मग तुम्ही पुढे मग ही जी पूर्णपणे जागा आहे जी आत्ता आपण बघितली ते तटबंदीकडे जाते. ठीक आहे. गडाचं जे बांधकाम आहे ते पूर्णपणे बेसॉल्ट खडकापासून बांधलेलं आहे. आणि गडाची जर तुम्ही स्ट्रक्चर बघायला गेलं तर सर्वात पहिला हा गडाचा जो तटबंदीची खूप महत्त्वाची असते, कारण जर शत्रूचा जर एखाद्या ठिकाणी जर हल्ला झाला तर तो पूर्णपणे तटबंदीवर जातो आणि जर तटबंदी जर मजबूत असेल तर गड पडणं खूप मुश्किल असतं. त्याच्यामुळे ह्या गडाची जो तटबंदीचा हा पहिला पाया बघू शकता तुम्ही, हा बेस आहे. मी जो उभा आहे तो सुद्धा एक पहिला बेस, हा दुसरा बेस आणि मेन तटबंदी, अशा तीन स्ट्रक्चरमध्ये पूर्णपणे तटबंदी विभागलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही तटबंदी किती अवाढव्य आणि बलाढ्य आहे तुम्ही बघू शकता. जर एखाद्या जर शत्रूने जर बाहेरून जर ह्या तटबंदीवर हल्ला केला तर ह्या तटबंदीचं स्ट्रक्चर इतकं मजबूत आहे, ही तटबंदी फुटणं खूप कठीण आहे. म्हणजे खूप वेळ खूप वेळ हल्ला केला गेला किंवा जर एखाद्या मजबूत तोफेने जर बाहेरून हल्ला केला गेला तर तो एकदम कंटिन्यू हल्ला केल्यानंतरच हा तटबंदी फुटू शकते, नाहीतर ही तटबंदी पूर्णपणे बलाढ्य स्वरूपाची आहे. त्याच्यामुळे तटबंदीवर हल्ला करून ती फोडणं सुद्धा खूप कठीण आहे. गडाचा इतिहास सांगायचं म्हटलं तर खूप कमी प्रमाणात सांगू शकतो, कारण गडावर शक्यतो Portuguese आंचं राज्य होतं आणि त्याच्यानंतर ब्रिटिशांचं राज्य होतं. कारण 1661मध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इंग्लंडच्या चार्ल्सला Portuguese आंनी त्यांची जी काय राणी असेल ती दिल्यानंतर ह्या प्रदेशावर ब्रिटिशांचं राज्य आलं आणि त्यानंतर कित्येक वर्ष ह्या प्रदेशावर, ह्या गडावर, या बाकीच्या सगळ्या गडांवर, इकडच्या एरियावर पूर्णपणे ब्रिटिशांचं राज्य होतं. आणि त्याच्यानंतर 1737 ते 1738 म्हणजे पकडू शकतो 3-4 वर्षाच्या कालखंडामध्ये, 1736 ते 1738 39च्या कालखंडामध्ये आपल्या मराठा साम्राज्याचे मानाजी आंग्रे आणि sambhaji angre यांनी ह्या प्रदेशावर हल्ला केला आणि ह्या गडावर हल्ला करण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. आणि ज्यावेळी इंग्रजांना म्हणजे ब्रिटिशांना समजलं की मराठ्यांचा हल्ला या गडावर होत आहे, तेव्हा त्यांनी आपलं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बेल टॉवरचा वापर केला, घंटानाद करून त्यांनी आसपासच्या आपल्या पूर्ण सैनिकांना सतर्क केलं. त्याच्यामुळे सैनिक सतर्क झाल्यामुळे त्यांनी पूर्ण मराठ्यांना अडकवण्यासाठी पूर्ण सापळा सुद्धा रचला होता. परंतु मराठे आपले गनिमी कावा, जो महाराजांचे विचार फॉलो करून जे मराठे आपले पुढे चालत होते, सो त्या गनिमी कावानुसार आपले मराठे सतर्क झाले आणि त्या सापळ्यामधून ते बाहेर पडले. आणि याच विचारांनी ज्यावेळी ब्रिटिशांना समजले की या गडावर मराठे सतत हल्ला करतील, कारण मराठ्यांना हा गड मिळणं खूप महत्त्वाचं होतं आणि मराठ्यांपासून संरक्षण करण्यासाठी ब्रिटिशांनी या गडावर मोठ्या प्रमाणात दारुगोळा साठवण्यासाठी सुरू केलं. वेगवेगळे शस्त्र, ब्रिटिशांचे शस्त्र तुम्हाला माहिती असेल, बंदुके वगैरे त्यावेळी होते, तर त्या शस्त्रांचा साठा त्यांनी गडावर वेगवेगळ्या त्यांच्या प्रदेशातून असू दे आणायला सुरुवात केली, कारण गडाचं संरक्षण मराठ्यांपासून करणे खूप महत्त्वाचं होतं. मराठा फौजेने या गडावर खूप वेळा हल्ला केला, म्हणजे या प्रदेशावर खूप वेळा हल्ला केला, कारण मराठ्यांच्या अनुषंगाने हा गड खूप महत्त्वाचा होता, हा प्रदेश खूप आपल्या ताब्यात असणं महत्त्वाचं होता. त्याच्यामुळे ह्या गडाचं संरक्षण मराठ्यांपासून करण्यासाठी त्यांनी अंदाजे इथे 100 ते 200 सैनिकांची फौज तैनात केली होती आणि अंदाजे 25 ते 30 तोफा या गडावर स्थित होत्या. कारण तुम्ही बघू शकता की तोफा ठेवण्याच्या जागा सुद्धा ह्या तटबंदीमध्ये खूप आहेत. तटबंदी खूप अभेद्य आणि गड जिंकणं खूप मुश्किल होतं त्यावेळी, अवघड होतं. आणि त्यापुढे जर आपण इतिहास जर बघायला गेलो तर 1772, इसवी सन 1772च्या आसपास पोर्तुगीजांनी जो गड ब्रिटिशांच्या ताब्यात दिला होता, हवाले केला होता, तो गड पोर्तुगीजांनी परत जिंकण्यासाठी प्रयत्न केला. त्यांनी पुन्हा सुद्धा या गडावर हल्ला केला, परंतु ब्रिटिशांनी तो हल्ला पूर्णपणे परतवून लावला. म्हटलं तर थोडक्यात 1947 पर्यंत, जोपर्यंत आपला भारत म्हटलं तर आपला हिंदुस्थान स्वतंत्र होईपर्यंत हा गड पूर्णपणे ब्रिटिशांच्या ताब्यात होता आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर हा गड भारत सरकारच्या पूर्णपणे ताब्यात गेला. गडाचा पोर्तुगीजांच्या आणि ब्रिटिशांच्या अनुषंगाने महत्त्वाचा हा गड किती इम्पॉर्टंट होता तो म्हटलं तर आपण जे ह्याच्या आधी जे गड आपण कव्हर केले ते म्हटलं तर दुर्गश्री घोडबंदर, दुर्गश्री वसई, त्याच्यानंतर दुर्गश्री डोंगरी धारावी, हे जे 3 ते 4 गडकोट आपण जे कव्हर केले ते एका साष्टी बेटावर स्थित आहेत. त्या काळी त्या बेटाला आपण साष्टी बेट म्हटलं जायचं, कारण मुंबई प्रदेशात 7 बेटांमध्ये विभागला गेला होता आणि आता ते पूर्णपणे अटॅच झालेलं आहे. त्याच्यामुळे तो साष्टी बेट, तिकडचा पूर्ण ठाणा प्रदेश, पालघर प्रदेश, इकडचं अरेबियन सी म्हणजे तो या साईडला अरब प्रांत आला, या साईडला गुजरात, राजस्थान, ह्या पूर्णपणे एरियामधून जर तुम्हाला जर मुंबईमध्ये प्रवेश करायचा असेल, गुपचूप प्रवेश करायचा असेल तर तुम्हाला माहीम खाडीतूनच प्रवेश करणं खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने जर या माहीम खाडीचं जर आपल्याला संरक्षण करायचं म्हटलं तर पोर्तुगीजांसाठी दुर्गश्री वांद्रे, दुर्गश्री आपण जो आहोत तो वरळी आणि माहीम हे गडकोट खूप महत्त्वाचे होते. त्याच्यामुळे ब्रिटिशांनी शक्यतो ह्या तिन्ही गडांवर स्वतःचं राज्य जास्तीत जास्त वेळ कसं टिकावं याकडे लक्ष दिलं.
गडाचा अभ्यास करताना आपण गड पूर्णपणे सर केल्यानंतर खालती तटबंदीच्या ठिकाणी आलो, त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये जे स्थानिक जे आसपासचे जे स्थानिक आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला काही लहान मुलं भेटलेले आहेत, तर ते महाराजांची घोषणा देणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय. तर ॲक्च्युली सांगायचा विषय असा आहे की लहानांमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रेज किती आहे आणि त्यांचा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. त्याच्यामुळे ही व्हिडिओ सर्वांपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त पोहोचवा, कारण ह्या गडाचा इतिहास खूप कमी जणांना माहिती आहे आणि हा इतिहास तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण असे खूप असे अपरिचित गडकोट आहेत ज्यांचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळेच ह्या लहानांमध्ये सुद्धा इतिहास आवडून घेण्याचा किंवा समज घेण्याचा सुद्धा एक त्यांना एक आवड निर्माण होईल आणि त्यांना सुद्धा ह्या इतिहासाची आवड निर्माण झाल्यामुळे मग ते पुढे सुद्धा आपले गड संवर्धन असू दे, गडांच्या बाबतीत अजून काही जर करायचं म्हटलं तर ते सुद्धा करण्यासाठी तयार होते. आत्तापर्यंत आपण गडावरचे संपूर्ण जेवढे आत्ता अस्तित्वात असलेले सर्व अवशेष दाखवले, गडावरचा संपूर्ण इतिहास तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, त्याप्रमाणे अजून आजूबाजूचा प्रदेशसुद्धा तुम्हाला दाखवला, गडावरची तटबंदी जी खूप अवाढव्य आणि बलाढ्य आहे ती सुद्धा दाखवली. तर ही संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट स्वरूपी तुमचे जे काही अभिप्राय असेल ते आमच्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही टाका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराज.